की आम्ही फक्त लोकांचं व्यसन मुक्त त्यांना करत नाही, तर त्यांचं पुनर्वसनाचं काम ही तुमची संस्था करते, ज्याचं नावच वेद आहे. खरं तर आम्हाला खूप अभिमान आहे तुमचा. सर, तुम्ही जे काम हे सुरू केलेलं आहे त्या कामाला आमच्या टाटा मोटर्स मित्र परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही 100% याही तुमच्या कार्यामध्ये योगदान देऊ. आम्ही अंध मातृसेवा सेवाभावी संस्था म्हणून ज्येष्ठ नागरिक किंवा वार्धक्याने ग्रस्त असलेले अनेक लोक ज्यांना म्हातारपणी सांभाळत नाहीत त्यांची मुलं मोठमोठ्या उद्योग असताना सुद्धा, त्याही ठिकाणी आम्ही जातो, तिथेही आमची सेवा देतो. बाकी काय थोडीफार आर्थिक मदत असेल आर्थिक मदत देतो. मुलांचा एक दिघीला कार्यक्रम आहे, दिघीला एक आश्रम आहे, त्याही ठिकाणी आम्ही जातो आणि त्यांच्याबरोबर आपलं काही सुखाचे क्षण घालवतो, त्यांनाही बरं वाटतं. तर आयुष्यात माणूस निराश होतो किंवा सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आल्यानंतर तो आळशी बनतो, काय करायला नको, सगळं आहे मग कशाला. त्याच्यापेक्षा त्याला त्या पिंजऱ्यातून बाहेर काढण्यासाठी सुंदर गीत आहे, बाबूजींचं गीत आहे. आणि आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
घर कसले भीतर कारा, विष समान मोती चारा. घर कसले भीतर कारा, विष समान मोती चारा. मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने. जा ओलांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी कराओके सिंगर व सुमधुर अशा आवाजामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी भक्तिगीतं आणि अत्यंत आजच्या दिनी मंत्रमुग्ध करणारे गीतं या ठिकाणी.
मंत्रमुग्ध करणारी गीतं, भक्तिगीतं या ठिकाणी सादर केलेली आहेत. सन्माननीय राजारामजी सावंत, सन्माननीय धनंजय मोहिते, सन्माननीय सदाशिव पाटील सर, ज्यांचं वय 70 आहे आणि तरी सुद्धा त्यांनी त्यांचा आवाज
थोडं कमी केलं, माझं वय 75 आहे.
अरे वा, धन्यवाद सर. मी तर 70च सांगितलं, पण त्यांचं वय 75 आहे. ही आमची लाडकी छोटीशी ईशा गायकवाड आणि ताई कविताताई गायकवाड यांनी अत्यंत चांगलं असं सुमधुर सुमधुर अशी गीतं म्हटलेली आहेत. या गीतं सादर करणाऱ्यांसाठी जोरदार एकदा टाळ्या होत्या सर्वांसाठी. आणि तुमच्यामुळे या कार्यक्रमाला आपण म्हणूया ना, चांद तारे येतात, त्याप्रमाणे आज या ठिकाणी या कार्यक्रमाला तुमच्यामुळं एक चांगलं
रंगत आली.
रंगत आलेली आहे. एक चांगला शब्द तुम्ही या ठिकाणी सादर केला.
मजा आली. आपल्या मराठीत मजा आली.
धन्यवाद. आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. कार्यक्रमाची सुरुवात होईपर्यंत ज्यांचं प्रमुख व्याख्यान आहे ते डॉक्टर.